तर नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज खूप छान असा टॉपिक घेऊन आलेलो आहे, तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही मला फॉलो केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण खूप नवीन नवीन मी व्हिडिओज घेऊन येत आहे. आणि आत्तापर्यंत YouTubeवर अर्निंग कशी करायची आहे याची सगळी पूर्ण सिरीज आपण तयार केलेली आहे आणि ती आपल्या YouTube चॅनलवर टाकलेली आहे. तुम्ही जाऊन तिथं बघू शकता. कशी वाटली ती नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आता आपण चालू करूया आपल्या नवीन व्हिडिओला. तर व्हिडिओमध्ये असं काय आहे की YouTube तुम्ही सुरू केलं आहे, तुमचा उत्साह आहे, तुमचं स्वप्न पण होती, पण आशा पण होती, पण आता असं झालं की यार तुम्ही YouTubeवरून हार मानत आहात की YouTube आता मला व्हिडिओ बनवायचेच नाही आहेत, तुम्ही रोज व्हिडिओ टाकताय, तुम्हाला व्ह्यूज येत नाहीत, मग व्ह्यूज का येत नाही, या सगळ्या गोष्टींचा मी अभ्यास केलेला आहे आणि तेच तुम्हाला प्रेझेंट करणार आहे. कारण मला माहिती आहे, मी पण एक स्मॉल क्रिएटर आहे जो की खूप सारे स्वप्न घेऊन पुढे आलेलो आहे आपण, की आपलं YouTube channel चांगला ग्रो होईल, आपले मॉनिटायझेशन चॅनल होईल, आपल्याला पेमेंट चालू होईल. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत जे की तुम्हाला सांगणं माझं भाग आहे आणि ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खूप चांगला असा स्टडी केला आहे आणि लिटरली मी एक PPT बनवली आहे, ज्याला बोलतो आपण पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन. ती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे. एंड टू एंड कशा पद्धतीने कोणकोणते अल्गोरिदम इम्पॉर्टंट आहे, कोणकोणते व्ह्यूज येणं गरजेचं आहे, कोणकोणते टॉपिकवर व्हिडिओ बनवणं, हे सगळ्या गोष्टी मी ॲड करणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि मी ऑलरेडी PPT पण केली आहे जी तुम्हाला ते लॅपटॉपवर प्रेझेंट करणार आहे, ते तुम्हाला दिसेल सुद्धा इथं आपल्या व्हिडिओजमध्ये. तर पहिलं असं आहे की आपल्याला आपलं YouTube चालू झालं, आपण पहिल्यापासून चालू करू. लोक काय करतात, डिरेक्टली का व्हिडिओ व्ह्यूज येत नाही इथंच चालू करतात. आपण इथून चालू करू की झिरो बेसिकपासून चालू करू. तर पहिल्यांदा तुम्ही विचार करा की YouTube channel का चालू केला. तर खूप सारे लोकांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात. जसं की मी सांगतो, काही काहींना पैशाची गरज असतात म्हणून YouTube चालू करतात, काही काहींना हॉबीज क्रिएट करण्यासाठी YouTube चालू करतात, काही काहींचं असं असतं की मला YouTube करायचं आहे because माझ्याकडे तेवढं टॅलेंट आहे, मला ते टॅलेंट दुसऱ्यांना शो करायचे, त्यातून दुसरी कोणीतरी शिकावं, असं खूप साऱ्या गोष्टी आहेत ते की ते स्वतःहून ॲड करतात YouTubeसाठी. सो हे एक महत्त्वाचं इम्पॉर्टंट आहे. तर तुमचा हा का, म्हणजे तुम्ही YouTube का चालू केले, हा का तुम्हाला पहिलं शोधणं गरजेचं आहे. फर्स्ट स्टेप हीच आहे. तुम्ही आज नक्की थांबा, वहीवर एका लिहा की तुम्ही YouTube चालू का केलं आहे, तुम्हाला बघणं गरजेचं आहे. नंतर काय आहे, तुमची पहिला व्हिडिओ टाकताना खूप एक्साइटमेंट होती. ज्यावेळेस तुम्ही पहिला व्हिडिओ टाकला त्यावेळेस खूप एक्साइटमेंट झाला होता की यार आज माझा व्हिडिओ खूप व्हायरल गेला, खूप छान छान तुम्ही व्हिडिओज बनवले, थोड्या दिवसातच व्हायरल होणार असं तुम्हाला वाटत होतं. तुम्ही थोडे दिवस व्हायरल पण झाला, पण एका नंतर तुमचा हा चॅनल ग्रो व्हायचा राहिला, मीन्स थांबला, एका जागेवर स्टॉप झाला. तर का हे तुम्हाला आता समजून जाईल. परत तुम्ही काय करता, आता मला माहिती आहे ॲज अ स्मॉल क्रिएटर आपण काय करतो, ज्यावेळेस तुम्ही रात्री झोपताना रिफ्रेश करता, कंटिन्युअस रिफ्रेश पेज करता की बाबा माझे व्ह्यूज किती गेले, माझा व्ह्यूज किती आले, माझी व्हिडिओ 1 मिलियनपर्यंत गेली का, जो आपला 10 मिलियन 3 मिलियनचा क्रायटेरिया तो कधी कंप्लीट होईल, सारखं तुम्ही YT studio open करता. Because मला माहिती आहे की त्या इमोशन्स असतात ना, त्या खूप वेगळे असतात, ते कोणीच कुणाला समजू शकत नाही. एक स्मॉल क्रिएटरच हे समजू शकतो. जो मोठा क्रिएटर असतो त्यांच्यासाठी व्ह्यूज येणं खूप खूप स्वाभाविक आहे. बट जर ज्यावेळेस तुम्ही स्मॉल क्रिएटर असताना किती अडचणी येतात ते मी समजू शकतो तुमच्या अडचणी, आणि हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. दुसरं काय, कठीण गोष्टींची सुरुवात तुम्ही केली होती, व्हिडिओ आता तुमचे येत आहेत पण आता व्ह्यूजच येत नाहीत, कॉमेंट्स येत नाहीत, तर काय करा माहिती का, व्हिडिओवर व्ह्यूज काय येत नाहीत because तुम्ही ट्रेंडिंग टॉपिक वापरत नाही किंवा इमोशनली अटॅचमेंट व्हिडिओज तुम्ही टाकत नाहीत. जर तुम्ही नॉर्मल कोणते सुद्धा व्हिडिओ टाकत असाल तर ते व्हिडिओ व्हायरल नाही होणार, लोक त्याला कनेक्ट नाही होणार. तुम्ही डेलीचे कॉन्टेंट बनवा ना, म्हणजे इंटरॅक्टिव्ह बनवा. जसं मी तुम्हाला एक टॉपिक देऊ शकतो, सध्या काय चालू आहे बघा, आता सध्या आपली पालखी झाली, पालखीवर जो तुम्ही खूप सारे व्हिडिओ बनवले असताना लोक लगेच रिलेट झाली असतील, तुम्हाला त्यांनी फॉलो केलं असेल. जर तुम्ही बघू शकता माझा निम्मा तरी चॅनल हा पालखीच्या व्हिडिओनीच ग्रो झालेला आहे. तसं भरपूर आजकाल आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर अशा आपले हे आहेत, सण आहेत, त्या सणामध्ये तुम्ही जर व्हिडिओ बनवल्या त्याच्या रिलेटेड तर तुम्ही तुमचा नक्की चॅनल व्हायरल होईल. कोणी माहिती सांगू शकतं, कोणी ॲक्टिंग करू शकतं, कोणी डान्स करू शकतं, कोणी ट्रान्झिशन व्हिडिओ बनवू शकतं, तसे खूप सारे आहेत. हे नक्की बघा, तुम्ही एकदा ट्राय करा, बघा तुमचे पण व्हिडिओ व्हायरल होतात की नाही. नंतर काय आहे, चांगला कॉन्टेंट दिला तर कोणी बघत नाही. तर काय काय बोलतात की यार आम्ही चांगला कॉन्टेंट दिला तरी बघत नाही. पण का बघत नाही? कारण तुम्ही असं नाही का तुम्ही व्हिडिओ टाकली की तुमची व्हायरलच होईल. त्याला त्यासाठी कन्सिस्टन्सी मॅटर करते. कन्सिस्टन्सी म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही रोज व्हिडिओ टाकणं. जर आज तुम्ही सोमवारी सकाळी 7 वाजता व्हिडिओ टाकत असाल तर तुम्ही शक्यतो मंगळवार, बुधवार, गुरुवार हे 7-7 वाजताच व्हिडिओ टाका. प्लीज ट्राय करा की 7 वाजता टाकायचं. मला माहिती आहे आपण माणूस आहे, मशीन नाही की एक्झॅक्ट टाईममध्ये नाही पोहोचू शकत, बट स्टील मी सांगेल की तुम्ही त्याच टाईममध्ये टाका. दुसऱ्या टाईममध्ये टाकायचं तर ठीक आहे, but still okay guys, Monday, Tuesday, Wednesday every day तुम्ही व्हिडिओ टाका. जर तुम्ही दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकत असाल 2 दिवसाच्या गॅपनी तर ते मुश्किल आहे. मग जर तुम्ही 2 दिवसांनी टाकत असाल तर प्रत्येक 2 दिवसाला व्हिडिओ तुमची पडली पाहिजे. असा हा अल्गोरिदम आहे. तर YouTubeचा अल्गोरिदम तुम्हाला कोणी सांगणार नाही, फक्त सांगणार व्ह्यूज काय येत नाही, व्ह्यूज काय येत नाही. अरे पण काय येत नाही हे तरी सांगा ना स्पष्ट करून, तरच हे आमचे छोटे छोटे स्मॉल क्रिएटर आहेत ते ना काहीतरी मोठे व्हिडिओ टाकू शकतात, because त्यांच्याकडे आयडियाज खूप आहेत, त्यांच्याकडे कन्सेप्ट खूप आहेत. पण काय होतंय, व्हिडिओज व्हायरल होत नाही. व्हिडिओ का व्हायरल होत नाही? ह्याच गोष्टीमुळं. त्यांना काय पण शॉर्ट टाकले तरी रीच येत नाही, हेच रिझन आहे. जसं मी तुम्हाला बोललो ट्रेंडिंग टॉपिक टाका, बघा एकदा रिलेट झालेलं लोक कमेंट करते. माझ्या आता रिसेंटली एका व्हिडिओवर मोर दॅन 100 कमेंट्स आलेले आहेत. लिटरली मी अशीच एक व्हिडिओ बनवली होती, त्याला 100 कमेंट्स जास्त आले. I am so happy की बाबा स्मॉल क्रिएटरला पण 100 कमेंट्स येत आहेत, जे की मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीजला पण कधी कधी येत नाही. सो असं खूप छान वाटलं की यार ठीक आहे, आपला चॅनल कुठं तर ग्रो होतोय. तुम्ही बघू शकता माझे पेज, आपले व्हिडिओ काय काय आहेत ते 1,67,000 गेलेले आहेत. खूप सारे असे व्ह्यूज आहेत. स्वतःलाच प्रश्न विचारा की मी चाललोय त्या दिशेने, ती दिशा बरोबर आहे का? जर तुम्ही त्या दिशेने चाललाय म्हणजे तुम्ही बरोबर व्हिडिओ बनवताय, उठसूट कोणत्या पण व्हिडिओ बनवता ते व्हायरल होणारच नाही ना, कारण ते लोकांना रिलेट करणारच नाही. तुम्ही सांगा, ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघता त्यावेळेस तुम्हाला एखादी रिलेट व्हिडिओ झाला तर तुम्ही काय करता, पहिल्यांदा लाईक करता, कधी कधी तुम्ही तुमच्या फ्रेंडला शेअर करता, मग कमेंट करता, मग सेम ना आपण पण तसंच बनवायचं. लोकांना ते असं रिलेट झालं पाहिजे, लोकांना ते असं कमेंट सेक्शनमध्ये लगेच त्यांनी त्यांचं असं नाही का कमेंट करायला पाहिजे लगेच तुम्हाला त्यांनी. सो असं हे तुम्हाला मला सांगायचं होतं. नंतर काही मनातली लढाई, जो संघर्ष असतो तो तुमच्या कंटिन्युअस मनात चाललेला आहे. जसं की मोटिवेशन हरवते कुठंतरी, काय होते की असं वाटतं यार आता बास झालं, खूप दिवस झालं व्हिडिओ बनवते पण व्हायरल होत नाही, आता मी बंद करणार. का होत नाही ह्याचं तुम्ही जर कारणच नाही शोधलं तर तुम्ही बंद करू शकत नाही. गाईज, बंद करणं हा उपाय नाहीये, क्विट करणं हा उपाय नाहीये. तुम्हाला थोडंसं थांबून करणं गरजेचं आहे. सेकंड काय, घरच्यांना समजावणं कठीण होतं. काही काहींचं कसं असतं की यार काय खूप लोक लिटरली ना, बाकी कोणत्या पण फील्डमध्ये, मी आज एक सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे, अमेरिकन कंपनीसाठी काम करतो, बट त्याच्यासाठी एक खूप वेगळा दर्जा आहे, तिथं आपल्याला कोणच काही बोलू शकत नाही. बट ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवतो ना, त्यावेळेस खूप सारे लोक नावं ठेवतात की यार तुम्ही हे व्हिडिओ का बनवता, ह्याच्यातून तुम्हाला काय भेटतं, असं खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर मला समजू शकतो की ते किती लाईक म्हणजे मनाला किती वाईट वाटणारी गोष्ट आहे. ओके, एडिटिंग, स्क्रिप्ट आणि शूटिंग सगळं एकट्याने करायला पण दम लागतो गाईज. खूप सारे आहेत जे मोठे मोठे क्रिएटर आहेत, ते फक्त व्हिडिओजमध्ये ॲक्टिंग करतात आणि ते दुसऱ्याला एडिटर देतात. पण आपण असं नाही करू शकत. आपण बघा तुम्ही किती स्वतः मॅनेज करता, तुम्ही व्हिडिओ पण स्वतः बनवता, एडिटिंग बी स्वतः करता, स्क्रिप्ट पण स्वतः करता. तर मग ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय? आपण जर एवढं करतोय तर तुम्ही मॉनिटायझेशन प्रोसेसपर्यंत पण जाऊ शकता, खूप अवघड नाही आहे. आणि गेल्यानंतर सुद्धा तुम्ही चांगल्या डॉलरमध्ये पैसे कमवू शकता. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की हे खरंच माझ्यासाठी आहे का? काही काहींचा असा प्रश्न येतो की हे खरंच माझ्यासाठी आहे का? हो गाईज, हे खरंच तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर ह्याच्यात उतरला असेल ना तर नक्की हे तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर करत असाल ना तर प्लीज गिव्हअप नका करू. मी तुम्हाला सांगतो, मी लिटरली गिव्हअप केलं होतं, पण परत असं वाटलं की यार नाही, आपल्याला परत उठणं गरजेचं आहे. खूप वेळा माणसं काय होतात, फॉल होतात, म्हणजे काय बोलतो की आपण लोक म्हणजे संघर्ष करत करत त्यांना असं होतं की नाही आता मला बास, आता मला इथून पुढं काहीच करायचं नाही, पण परत ते जिद्दीने उठतात. सो तुम्ही पण तसंच करा. जरी तुम्हाला असं वाटतं की नाही आता मी बंद, शेवटचा हा व्हिडिओ मी आता कधीच टाकणार नाही, असं करू नका. परत व्हिडिओ टाका, नक्की तुमचे व्हिडिओ व्हायरल होतील. मी सांगतो गाईज, तुमचे YouTube algorithm असा आहेच की तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवल्यानंतर तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. YouTube सुद्धा तुम्हाला अडवू शकत नाही जर तुम्ही व्हिडिओ कन्सिस्टन्सी टाकत असाल तर. नंतर काय आहे, जे यश फक्त कन्सिस्टन्सी लोकांनाच मिळतं का? हो गाईज, एक व्हिडिओ सुद्धा तुमचं आयुष्य बदलू शकतं. जसं मी तुम्हाला बोललो की तुम्ही कन्सिस्टन्सीमध्ये 10 व्हिडिओ टाकताय, 9 व्हिडिओ म्हणजे फक्त 50 व्ह्यूज आहेत, पण एका व्हिडिओला जर 1 मिलियन व्ह्यूज गेले तर तुमचे सबस्क्रायबर हे खूप पटीने वाढणार आहे आणि तुम्हाला खूप सारे व्ह्यूज भेटणार आहे. कारण YouTube अल्गोरिदमला वेळ लागतो पण रिवॉर्ड नक्की देतो. लक्षात ठेवा गाईज, YouTube हा अल्गोरिदम असा आहे की त्याला वेळ लागतो. कारण जर तो तुमच्या डिटेक्ट जर झालाच नाही, तुमचा अल्गोरिदम जो असतो कन्सिस्टन्सीवाला अल्गोरिदम जर YouTubeला डिटेक्ट नाही झाला तर ते तुम्हाला कसं काय तुम्हाला रिवॉर्ड देतील का, तुम्हाला पैसे देतील, हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. पण सेकंड काय, जे थांबत नाही तेच यशस्वी होतात, हे बरोबर आहे का नाही? जे थांबत नाही ते यशस्वी होतात. तुम्ही जर क्विट केलं आता तर सांगा बरं कसं तुमचं होईल, कसं काय होणार, तुम्हाला अर्निंग नाही होणार, तुमचे मॉनिटायझेशन होणार नाही, तुमचे एवढे स्वप्न आहे की तुमचं हे स्वप्न आहे की काही मी काय एवढं समजून सांगतोय तुम्हाला, कारण YouTube हा असा एक प्लॅटफॉर्म आहे. मी तुम्हाला सांगतो as a software developer more than 80,000 earning जरी करत असेल, 80,000 रुपये जर कमवत असेल महिन्याला मी, तरीसुद्धा मी YouTube का चालवतो? Because YouTube हा असा आहे की मला त्याच्यापेक्षा जास्त अर्निंग देऊ शकतो.
म्हणून YouTube हा असा एक प्लॅटफॉर्म आहे की तुमच्या सगळ्या गरजा ते भागवू शकतं, तुम्हाला फेमस करू शकतो, तुम्हाला खूप सारे पैसे देऊ शकतो. तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला बोललो की तुम्हाला यशस्वी होण्यासाठी थांबायचं नाही आहे. सो रेग्युलर अपलोड्स करणं, हायर चान्सेस ऑफ ग्रोथ. तर रेग्युलर अपलोडलाच हायर ग्रोथ आहे. रोज टाका. बघा आपली, जर तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओ जर बघितले ना, प्रत्येक दिवशी व्हिडिओ पडलाय, प्रत्येक दिवशी मी 4-5 व्हिडिओ टाकलेत. Even if it is only trending, okay, me related टाकतो. जर संडे आज आहे तर संडेचे व्हिडिओ, मंडे असेल तर मंडेचे व्हिडिओ, अशा खूप साऱ्या अटॅच्ड व्हिडिओ टाकतो. जसं की बोलू शकतो की रिलेटेड व्हिडिओ टाकतात, लोक कमेंटसुद्धा करतात लगेच रिलेट झालं तर. तो आता हे तुम्हाला समजलं. नंतर काही माझा एकच संदेश आहे तुम्हाला की थांबू नका, तुमचा वेळ नक्कीच येणार आहे गाईज, पण तुम्ही ह्या गोष्टीसाठी थांबू नका. कारण प्रत्येक क्रिएटर हा स्ट्रगलमधूनच जातो. कोणीच असं नाही की त्यांनी आज जर व्हिडिओ बनवायला घेतली तर त्याचे डायरेक्ट 1 मिलियन होणार. It is not possible guys at all, okay. So please हे समजून घ्या की सगळे स्मॉल स्मॉल मधून जातात. जसं की मला 100 सबस्क्रायबर करणं हे खूप हार्ड होतं. जर तुम्ही स्मॉल क्रिएटर असाल तर खरं तुम्ही माझी परिस्थिती समजून घेऊ शकता. जर तुम्ही स्मॉल क्रिएटर असाल तर 100 सबस्क्रायबर करणं पण हे किती हार्ड आहे तुम्हाला माहिती, कारण दिवसाला एक सबस्क्रायबर, 2 दिवसाला एक सबस्क्रायबर येतो. ज्यावेळेस तुम्ही मोठे क्रिएटर असताना तुमचे दिवसाला दिवसाला हजार हजार सबस्क्रायबर पण होतात. असे खूप सारे गोष्टी आहेत गाईज. पण ज्यावेळेस तुम्ही ते समजून जाता ना की स्ट्रगलिंग हे खूप इम्पॉर्टंट आहे, ज्यावेळेस तुम्ही स्ट्रगल एक सबस्क्रायबरसाठी करता ते तुमचं स्ट्रगल 100 सबस्क्रायबरपर्यंत जातं, ते तुमचं सक्सेस 1000पर्यंत जातं, त्यावेळेस तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही गाईज. सो थांबू नका प्लीज. छोट्या छोट्या सुधारणांसाठी मोठे यश मिळतं. तर छोट्या छोट्या सुधारणा करा. जसं मी तुम्हाला बोललो, तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये स्वतः बघा की काय कमी पडते, लोकांना का रिलेट होत नाहीये, मी कॅप्शन चुकीचं टाकतोय का, मी लोकांना रिलेट करून देत नाहीत का व्हिडिओ, मी ट्रेंडिंग ऑडिओ यूज करत नाही का. जर तुम्ही ट्रेंडिंग ऑडिओ यूज नसेल करा, तुम्ही ओल्डवाले ऑडिओ यूज करता, तर लोक का तुम्हाला फॉलो करतील, का तुमच्या व्हिडिओज बघतील, का तुम्हाला कमेंट करतील, का तुम्हाला तुमच्या व्हिडिओ शेअर करतील. अशा खूप सारे क्वेश्चन्स आहेत गाईज, हे तुम्हाला स्वतः फाइंड करणं गरजेचं आहे. तर हे प्लीज नक्की करा. अजून थोडा वेळ, अजून थोडी मेहनत गाईज, हो थोडा वेळ काढा, थोडी मेहनत करा, नक्कीच तुमचं पण ग्रोथ होईल. आपले बघता बघता खूप सारे सबस्क्रायबर झालेले आहेत. मी खूप हॅपी आहे की माझ्या मोठ्या व्हिडिओ पण आजकाल ग्रो होत आहेत, चांगले चांगले कॉमेंट्स येत आहेत, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवत आहेत. आणि कारण तुमचं सक्सेस ऑलरेडी त्याच दिशेने चाललं आहे, म्हणून मी सांगतो की गाईज थांबू नका, प्लीज तुम्ही व्हिडिओ बनवत राहा. आणि खरंच तुम्हाला डिमोटिवेट वाटलं तर नक्की मला लाईक, नक्की आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करा, मी नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवेल तुम्हाला. आणि काही जरी लागलं तर स्मॉलमध्ये व्हिडिओ कशा बनवायच्यापासून ते मॉनिटायझेशन प्रोसेस काय आहे, पैसे कसे येतात, कोणत्या अकाउंटवर येतात, कोणत्या अकाउंट ॲड करायचं, ॲडसेन्स काय असतं, कोणकोणत्या प्लॅटफॉर्मवरून तुम्ही पैसे कमवू शकता, ऑनलाईन बिझनेस कसं करू शकता, हे सगळं तुम्ही तुम्हाला माझ्या आयडिया सगळ्या सांगणार आहेत. कारण मला माहिती की YouTubeवरून पैसे कमवणं हे छोट्या घरातल्या लोकांसाठी किती महत्त्वाचं आहे. म्हणून तर मी बघा, मी एक सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे. मी हा व्हिडिओ हिंदीमधून पण बनवू शकतो, मी हा व्हिडिओ इंग्लिशमधून पण बनवू शकतो, की because मला हे दोन्ही गोष्टी येतात. पण मी हा मराठी बनवतो कारण मला असं वाटतं की हा आपला मराठी माणूस खूप मोठा व्हावा आणि प्रत्येक हा माणूस घरातला जो आहे त्यांनी प्रत्येकाने अर्निंग करावी अशी माझी इच्छा आहे. तर गाईज प्लीज, एवढं तुम्हाला एवढं सगळं सांगितलं, जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जरी काय तुम्हाला वाटलं तर नक्की कॉमेंट करा. आपण लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Please like, share, subscribe. Thank you so much guys.